Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. प्रधानमंत्री आयुष्मान भारत जन आरोग्य योजनेमध्ये अहमदनगर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. आरोग्य सेवेपासनं कोणी वंचित राहता कामा नये, उपचारांच्या शिवाय कोणी मरता कामा नये, असं प्रतिपादन आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख आरोग्यदूत डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील येवली आखाडा इथे आयुष्मान भारत जन आरोग्य कार्डचं मोफत वितरण डॉक्टर शेटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले हे होते. यावेळी रावसाहेब चाचा तनपुरे, माजी नगरसेवक सोन्याबापू जगदने, आर आर तनपुरे, भैया साहेब शेळके, शिवाजीराव डवले, भाजप तालुका अध्यक्ष सुरेश बाणकर, सरचिटणीस चांगदेवराव भोंगळ, माजी नगरसेवक मीनाक्षी भोंगळ, ॲडव्होकेट चांगदेव भोंगळ, रवींद्र म्हसे, तसेच बाबासाहेब शिंदे, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, डॉक्टर आडभाई ऋषिकेश शेटे आदी या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर ओमप्रकाश शेटे यावेळी बोलताना म्हणालेत की सामान्य माणसाच्या हृदयामध्ये देव दिसतो, त्याच्या हिताचेच होवो असं आवाहन त्यांनी केलंय. अध्यक्षपदावरून बोलताना जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी म्हटलंय की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी उल्लेखनीय काम केलं, त्यामुळे केंद्रामधनं पुन्हा ते राज्यामध्ये आले. आरोग्याच्या बाबतीमध्ये त्यांचं काम साईबाबांसारखंच आहे असे गौरवोद्गार त्यांनी काढले आहेत. यावेळी प्रमुख अतिथी डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते आयुष्मान भारत जन आरोग्य कार्डचं वितरण करण्यात आलं. संयोजकांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सी चोवीस तास वृत्तवाहिनी आणि हिंदवी परिवार अहमदनगरच्या वतीनं डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांचा डायरेक्टर अनिलराव जाधव, संपादक वसंतराव झावरे, गौतम गांधी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकामध्ये चांगदेव भोंगळ सरांनी योजनेविषयी माहिती देऊन कोरोना काळामध्ये आलेला वाईट अनुभव सांगितलाय. जोगेश्वरी आखाड्यावरती आतापर्यंत अकराशे कार्ड वितरित करण्यात आले आहेत. तालुक्यामध्ये जोगेश्वरी आखाडा जनआरोग्य योजनेमध्ये आघाडीवरती राहणार आहे असं त्यांनी म्हटलंय. या प्रसंगी सूत्रसंचालन प्राजक्ता भोंगळ यांनी केलं आहे, तर आभार प्रदर्शन चांगदेव भोंगळ यांनी केलंय. यावेळी गोपीनाथ वरपे, तृप्ती वरपे यांनी भक्तिगीतं सादर केली आहेत. या प्रसंगी बहुसंख्येनं नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
नरेंद्र मोदीच्या साहेबाच्या संकल्पातून, प्रयत्नातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होतोय. हे जे काय आयुष्मान भारत योजनेचं जे काही कार्ड वाटप महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये होतंय, त्या कार्डाच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं थोडक्यामध्ये आपले शेटे साहेब आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतात. आता शेटे साहेबाचं मला असं वाटतं जर बोललो तर मला असं वाटतं आम्हाला एक तास त्यांच्यावर नक्की निश्चितपणे बोलावं लागेल, सांगावं लागेल. कारण का ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला माहिती आहे का राज्यामध्ये दोन हजार चौदामध्ये विराजमान झाले होते, त्यावेळेला आपल्याला माहिती आहे का मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून आपण आपल्याला माहिती आहे का ज्या गोरगरिबाला कदाचित आजारी पडतात त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून मला असं वाटतं ह्या आरोग्यासाठी आपल्याला निधी देण्याचा निर्णय झाला होता. आणि त्या काळामध्ये जर सांगायचं म्हणलं तर त्याचे प्रमुख म्हणून महाराष्ट्राचे खरे वास्तविक पाहता शेटे साहेब होते. आणि महाराष्ट्राचे शेटे साहेब असताना मी विधानसभेचा आमदार होतो. नेहमीच दर आठवड्याला मुंबईला जर कदाचित मंगळवार बुधवारी जर गेलो तर एखाद्या वेळेला एखाद्या मंत्र्याला जरी कदाचित भेटलो नाही तरी चालतं, परंतु शेटे साहेबाला भेटल्याशिवाय कुठलाच लोकप्रतिनिधी माझं माग मागे येण्याचं काम काय होत नव्हतं. याचं कारणही असं आहे की आता आजाराचं प्रमाण वाढत चाललंय. जो जन्म जन्म घेतानाच मुलगा असेल मुलगी असेल ती काही काही वेळेला जर पाहिलं तर आपल्याला आजार घेऊन येण्याचंच काम निश्चितपणे त्या ठिकाणी होण्याचं काम होत असतं. मग आजारी कळाल्यानंतर आर्थिकदृष्ट्या प्रत्येक माणूस काही कुठल्या प्रकारचा सक्षम नसतो. बऱ्याच वेळेला आजार जर झाला ना, आजार जर हॉस्पिटलमध्ये जर गेलो, जर कदाचित ऍडमिट झालो तर हजारांनी लाखोनी मला असं वाटतं त्याचा बिल आणि त्याचा खर्च मोठ्या प्रमाणामध्ये येतो. मग आता एवढा खर्च जर एखाद्या गरीब माणसाला, सर्वसामान्य माणसाला जर कदाचित मला भरायचं जर म्हणलं तर सगळ्याला कदापि मला असं वाटतं शक्य होण्याचं काम काही होत नाही. मग कधी कधी आपण पाहिलं तर त्याला मृत्यूच्या शिवाय दुसरा कुठल्या प्रकारचा पर्याय उरत नाही. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अनेक गोरगरिबाला सर्वसामान्याला लाख लाख दोन दोन लाख पाच पाच दहा दहा लाख रुपये आम्हाला स्वतः मिळण्याचं काम होतं. आणि ती करून देण्याची जबाबदारी जर सांगायचं म्हणलं तर फडणवीस साहेबांनी शेटे साहेबावर पूर्णपणे टाकण्याचं काम मला स्वतः करण्याचं काम केलं. आणि शेटे साहेबांचा एवढा पॉझिटिव्ह धोरण राहायचं, ते कुठलाही माणूस जर आला तर मला असं वाटतं कधीच त्या ठिकाणी निर्मुखाने कधी पाठवण्याचं काम करत नव्हते. प्रत्येक आजारावर मार्ग काढणं, सगळ्या आजाराची प्रत्यक्ष माहिती घेणं, एखादं जर कार्यक्रम तालुका पातळीपासून जर राज्य पातळीवर जर प्रकरण आलं तर माझ्या माहितीप्रमाणे शेटे साहेब तिसऱ्या दिवशी त्याचा चेक खात्यामध्ये जमा होण्याचं काम होत होतं. म्हणजे एवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो का मोठं फास्ट काम करण्याचा प्रयत्न तुम्ही कार्य तुमच्या कार्यकाळामध्ये केलं आणि म्हणूनच तुम्हाला आपल्याला माहिती आहे का दिल्लीला नेण्यावं न्यावं लागलं आणि तुम्ही दिल्लीला गेल्यानंतर परत आमच्याकडे आपल्याला महाराष्ट्रात यावं लागलं. त्याचं एकच कारण का तेही मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये अनेक गोरगरिबाच्या अनेक सर्वसामान्याचे जीव वाचवण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने करण्याचं काम केलं. ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का आपल्या एखाद्या माणसाचा जर आजार जर झाला मग कॅन्सर सारखा आजार असू द्या, हार्टचा आजार असू द्या, किडनी ट्रान्सफरन्सचा आजार असू द्या, असे वेगवेगळ्या मोठे आजार जर कदाचित जर झाले तर त्यांना कागदपत्र तयार करायचे, घेऊन जायचे आणि मग लगेचच तिसऱ्या चौथ्या दिवशी हॉस्पिटलला त्या जो पेशंट असेल त्याला मात्र निधी आणि पैसा वर्ग होण्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होतं.
आणि वास्तविक ह्या दोन्ही गोष्टीचा आशीर्वाद असावा लागतो. तुम्ही आम्ही सुदैवी आहोत की छत्रपती शिवरायांचा वारसा या भूमीला आहे, इतिहास आहे. इतर राज्यांना भूगोल आहे पण आम्हाला इतिहास आहे. म्हणून तामिळनाडूमध्ये जिंजीचा वेल्लोर किल्ला असू द्या, छत्रपती शिवरायांनी वेल्लोर जिंकला होता आणि जिंजी आमची तिसरी राजधानी होती राजाराम महाराजांची आठ वर्ष. तिला नमन करून आज मी इथं आलोय. मला एका कुटुंबियांचं म्हणजे इतके नावं घेतल्याच्या नंतर आणि अमिताभ बच्चन असं असतं, असे चांगदेवजी भोंगळ सर त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबियाचं मनपूर्वक स्वागत करतो. डेडिकेशन काय असतं हे त्यांच्या कृतीहून कळतं. शुद्ध बीजा पोटीफळ रसाळ गोमटी, त्यांची कन्या अतिशय सुंदर असं तिनं सूत्रसंचलन केलं. मला खूप आनंद वाटतोय. राज्याचं कॅल्क्युलेशन करत असताना सत्तर टक्के कार्ड रिमेनिंग आहेत इतर राज्या इतर जिल्ह्यामध्ये, तीस टक्केच त्यांचा कोटा झालाय. पण पहिला असा जिल्हा आहे की इथं साठ टक्के अशा पद्धतीचा कोटा झालाय. टी एच ओ साहेब तुमचंही मनपूर्वक अभिनंदन. कारण जनरली इनिशिएटिव्ह घेत असताना ही माणसं पाठीमागे असतात. आमचं सगळं कुठलंही काम असेल तर ती आशा वर्करवर. आता आल्यानंतर आशा वर्कर, आशा वर्करला काम काय द्यायचं राहिलंय तेच कळत नाही मला. म्हणजे त्यांचे इतके कामं कुणी करत नाही. आज शेवटच्या घटकापर्यंत कुठल्या योजना नेण्याचं काम कोणी करत असेल तर आशा वर्कर. त्यात वंचित आहेत आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्या आहेत, पण त्यांच्याविषयी कायमस्वरूपी मनामध्ये एक आदरभाव आहे. त्या ताई म्हणतो आम्ही त्यांना, आशा ताई. आणि कुठलाही कार्यक्रम त्यांच्या गुलाबी साड्या आमच्याकडे ठरलेल्याच असतात, त्यांना कंपल्सरी लावलेलं असतं की तुम्ही एवढं टार्गेट पूर्ण करायचं. पण हा तालुका मला पहिला असा वाटला की तुम्ही शंभर टक्के त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि त्यांनी पैसे किती येतात हे न बघता अतिशय चांगल्या एकदिलानी काम केलंय. त्या सगळ्या आशा ताईंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मी आभारी व्यक्त करतो. आता आदरणीय कर्डिले साहेबांनी माझा खूप चांगला उल्लेख केला. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख असताना राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ती धुरा माझ्यावरती होती. मला ते नाराज व्यक्त करत होते की आता ते काम होत नाही. मी म्हटलं जेव्हा अशा पद्धतीचं काहीतरी येतं तेव्हा माझी नियुक्ती होते आणि पंतप्रधान कार्यालयांनी आणि माननीय राज्य सरकारनी, माननीय फडणवीस साहेबांनी माझ्यावरती ही जबाबदारी दिली. मी समर्थपणे पेलणार आहे. आज दिलेल्या कार्डामध्ये बऱ्याच गोष्टी लागून होत्या, मी मान्य करतो. मी प्रॅक्टिकली काम करणारा माणूस आहे. मी फक्त कागदपत्रांचे कागदांचे घोडे नाचवणारा माणूस नाही. मी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये येऊन रुग्ण आणि रुग्णालय हे दोन्ही जिवंत राहिले पाहिजेत या नात्याने मी त्यांना विचारतोय, तुमच्या अडचणी काय आहेत, आजपर्यंत काय झालं तो इतिहास असेल, पण इतिहास हा माणसाला सुधारण्यासाठी असतो, इतिहास हा माणसाला बोध घेण्यासाठी असतो. म्हणून आजपर्यंत इतिहासातल्या काय आयुष्मानच्या त्रुटी असतील त्या गंगेत सोडून द्या. यापुढं वाटप झालेल्या कार्डाला प्रत्येक धारकाला न्याय मिळालाच पाहिजे ही भूमिका घेऊन मी महाराष्ट्रात जातोय. पाच लाख रुपयाचं कार्ड असताना बऱ्याच ठिकाणी अशा तक्रारी येतात की ते कार्ड स्वीकारलं जात नाही. त्यामध्ये प्रशासनाच्या गोष्टी आहेत, प्रशासनाच्या त्रुटी आहेत, रुग्णालयाच्या त्रुटी आहेत. जर प्रशासन जबाबदार असेल तर ती जबाबदारी स्वीकारतो आणि स्वीकारली. बऱ्याच ठिकाणी हा मधला दुवाच कोणी नव्हता, प्रॅक्टिकली काम करणारी कुठली यंत्रणा नव्हती. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष इतिहासात पहिल्यांदा दोन हजार पंधराला देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्थापन केला. आज ही तीच घटना आहे. पहिल्यांदा इतिहासामध्ये आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र, मला महाराष्ट्राच्या मिशनवरती सोडलेलं आहे. आणि ज्या काळामध्ये मला फडणवीस साहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की महाराष्ट्रातला एकही माणूस उपचाराअभावी मरता कामा नये, आता मी हेच सांगतो. आतापर्यंत काय झालं ते माहीत नाही, परंतु एक ते दीड महिन्याच्या आतमध्ये मला फक्त दोन महिने हवेत. दोन महिन्यामध्ये शुभ्र शिधापत्रिका म्हणजे लोकांना मोफत उपचार देण्याचं पवित्र भूमी ही महाराष्ट्राच असेल आणि भारतामध्ये सगळ्यात नंबर एकचं काम कुठलं राज्य जर करत असेल तर ते महाराष्ट्र असणार आहे. महाराष्ट्र हे नंबर एकला असेल आणि भारत आयुष्मानच्या बाबतीमध्ये जगामध्ये सगळ्यात मोड्युल असं राष्ट्र असेल अशी मी खात्री बाळगतो. मी आज
प्रधानमंत्री आयुष्यमान भारत समितीचे प्रमुख झाल्यानंतर प्रत्यक्षात लाभार्थ्यांना कार्डचं वितरण करणारा अहमदनगर जिल्हा ठरलाय, याचा आपल्याला आनंद आहे, असं प्रतिपादन आरोग्यदूत डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी केलंय. राहुरी शहराच्या एकलव्य वसाहतीमधील बाबासाहेब शिंदे मित्रमंडळाच्या वतीनं आयुष्यमान भारत जन आरोग्य कार्डचं वितरण डॉक्टर शेटे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टर शेटे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सी चोवीस तास मराठी वृत्तवाहिनीचे संपादक वसंतराव झावरे हे होते. यावेळी रवींद्र मसे, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, ऋषिकेश शेटे, गौतम गांधी, अत्तारभाई शेख, मुख्याधिकारी ज्ञानदेव ठोंबरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर शेटे म्हणालेत की कसल्याही आजारामध्ये सामान्य माणसाला वाचवणं हेच आपलं कर्तव्य आहे. अध्यक्षपदावर बोलताना वसंतराव झावरे म्हणालेत की साधू संतांप्रमाणेच डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांचे त्यांच्या कार्यामुळे सर्वत्र स्वागत होत आहे. त्यांच्या भावी कार्याला त्यांनी शुभेच्छा दिल्यात. उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, रवींद्र म्हसे यांची भाषणं झाली आहेत. कार्यक्रमाला बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. एकलव्य वसाहतीमध्ये डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांचे फुलं उधळून भव्य असं स्वागत करण्यात आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.